आयसीआयसीआय बँक में मनसे का जोरदार आंदोलन, महिला के नाम पर लाखों का कर्ज, खुद महिला को नहीं थी भनक। नागपुर में आयसीआयसीआय बैंक के खिलाफ महाराष्ट्र नवनिर्माण सेना ने जोरदार आंदोलन किया। वंश्री तरोने नामक महिला के नाम पर बैंक से 8 लाख रुपए का कर्ज पास किया गया था, जबकि महिला ने कभी इस बैंक में खाता भी नहीं खोला था। जानकारी के मुताबिक वंश्री को बैंक के रिकवरी डिपार्टमेंट से फोन आने लगे कि उन्हें 8 लाख का लोन चुकाना होगा। इस पर महिला हैरान रह गई। हाल ही में उनके पति का निधन हुआ है और 3 महीने की बच्ची के साथ वह पहले से मानसिक तनाव में। इसी बीच बैंक से बार बार वसूली के कॉल आने से वह पूरी तरह टूट गई। महिला ने जब ये शिकायत महाराष्ट्र नवनिर्माण सेना से की, तब मनसे कार्यकर्ता बैंक पहुंचे और जोरदार आंदोलन किया।
तुमचं नाव सांगून द्या. तुमचं नाव सांगा.
माझं नाव वनश्री मुलचंद तरोने.
काय नेमका प्रकार घडला आहे? तुम्हाला केव्हा माहीत झालं? काय घडलं?
काय घडलं म्हणजे माझ्या हसबंडची डेथ झाली, त्याच्यानंतर मला रिकव्हरीवाल्यांचे फोन येऊ लागले. त्यानंतर मला आधीचं काहीच नव्हतं माहीत. फसवणूक झाली माझी एक प्रकारची.
काय बँकेचे लोक म्हणत होते, कशा प्रकारे त्रास देत होते, काय?
काही सांगितलं नाही, काही नाही. लोन काढायच्या आधी काहीच नाही. जेव्हा अचानक डेथ झाली तेव्हा रिकव्हरीवाल्यांचे फोन येऊ लागले. त्या दिवशी मला माहीत की हा म्हणजे माझ्या नावावर इतकं मोठं लोन आहे बा म्हणून.
तुम्ही बँकेत कधी अप्लाय केला होता का लोनसाठी?
कधीच नाही.
काय तुमचं म्हणणं आहे, काय मागणी आहे तुमची?
मला एक छोटंसं बाळ आहे, मग समोरचं भविष्य कसं, मला तेच म्हणून मला ते लोन नील हवं आहे. माझी काही चुकीच नाही, एक रुपया मी खाल्ला नाही, काही नाही, मला इवन माहिती नाही.
तुमचं अकाउंट या बँकेमध्ये आहे?
नाही.
कधी बँकेत तुम्ही आल्या होते यापूर्वी?
नाही.
मैंने कभी इस बैंक से लोन नहीं लिया, ना ही मेरे यहाँ कोई खाता है, फिर भी मुझसे पैसों की मांग की जा रही है। मनसे कार्यकर्ताओं का कहना है कि महिला को सरकारी कर्मचारी दिखाकर बैंक की ओर से ये फर्जी लोन पास किया गया। बैंक के कर्मचारियों की भूमिका संदिग्ध है, क्योंकि कर्ज की रकम का बड़ा हिस्सा बैंक के एक कर्मचारी के खाते में गया है। इस पूरे मामले में बैंक की बड़ी लापरवाही और गड़बड़ी साफ दिखाई देती है। बैंक अधिकारियों ने अब जांच के लिए 8 दिन का समय मांगा है और पीड़ित महिला का लोन माफ करने का आश्वासन दिया है। कैमरामैन सचिन के साथ सनी बोगांडे, ShankhnaadNews, नागपुर।
आंदोलनाचं स्वरूप म्हणजे भ्रष्ट या आयसीआयसीआय बँकेकडून मोठ्या प्रमाणात लोकांच्या नावाने लोन उचलून, खोटे कागदपत्र लावून त्यांच्या नावाने लोन उचलून स्वतःच्या अकाउंटमध्ये काही डिस्बर्समेंट करून राहिले आहे. एक एक तक्रार आमच्याकडे आली होती, एका महिलेची होती आणि महिलेची तक्रार आल्यानंतर आम्ही या बँकेला वेळ मागितला, आजचा वेळ दिला होता त्यांनी. त्यानुसार आम्ही आज वेळेवर आल्यानंतर ज्या प्रकारे आज त्यांनी आम्हाला सांगितले की 7 दिवसाचा वेळ द्या, आम्ही त्या महिलेचा, आम्हाला त्या महिलेला न्याय मिळवून द्यायचा आहे. त्यांच्या नावाने 7 लाख रुपये लोन या बँकेने उचललं होतं, त्यातले 4 लाख रुपये यांनी या बँकेतल्या अधिकाऱ्यांनी जे होते ते अधिकारी त्यांनी आपल्या अकाउंटमध्ये डिस्बर्समेंट केलं. त्यांचे पुरावेसुद्धा आमच्याकडे आहेत. ती महिला कुठेही नोकरी करत नाही, त्या नोकरीचे डॉक्युमेंटसुद्धा आमच्याकडे आहेत. आता हे जर डॉक्युमेंट्स जर खोटे बोलत असेल तर मग या लोकांनी कोणती कागदाची पडताळणी केली आणि कोणत्या भरोश्यावर यांनी लोन दिले. एखादा सामान्य व्यक्ती जेव्हा एखाद्या बँकेत जातो आणि त्याला लोनची गरज पडते तर 150-150 सिग्नेचर त्यांचे CV करतो, त्यांचे घर पाहते लोक आणि पर्सनल लोन एक भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने या लोकांनी हा लोन पास केलेला आहे आणि 7 लाख रुपयामधून 4 लाख रुपये यांनी डिस्बर्समेंट स्वतःच्या बँकेत केलं, अकाउंटमध्ये केलं आहे आणि 3 लाख रुपये कुठे टाकले आम्हाला माहिती नाही, त्या महिलेला माहीत नव्हतं. आज ते महिलेकडे जेव्हा हे लोक गेले रिकव्हरी करता लोनच्या, तेव्हा तिला माहीत झालं की माझ्या नावाने 7 लाख रुपये लोन आहे आणि हा भ्रष्टाचार आम्ही बाहेर काढणार आहे. अशा प्रकारचे कितीतरी भ्रष्टाचार इथं झालेले असतील म्हणून आम्ही यांना वेळ मागितला. त्यांनी आम्हाला 7 दिवसात वेळ मागितला आहे आपल्याकडून किंवा 7 दिवसात जर झालं तर ठीक, नाही तर 8व्या दिवशी आम्ही त्या महिलेचा लोन माफ करून देऊ.
त्या महिलेनं
लोनसाठी तक्रारच केलेली नव्हती किंवा
महिलेने कोणतीही आपला लोनसाठी हे नव्हती केली आणि अप्लिकेशन केली होती, तिला माहितीच नव्हतं. जेव्हा तिचे मिस्टर आता 3 महिन्या पहिले मरण पावले आणि तिला 2 महिन्याचा 3 महिन्याचा मुलगा आहे आणि जेव्हा हे लोक रिकव्हरी करता गेले तेव्हा तिला माहीत झालं की माझ्या नावाने लोन आहे म्हणून. मग ती आमच्याकडे धावत आली. आता त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांच्यावर FIR करणार आहे, ते जे लोकांनी हे केलं आहे, पण अजूनपर्यंत FIR आम्ही त्या दिवशी वेळ घेतल्यानंतर त्यांनी तेव्हा पण FIR केलेली नाही. आता त्यांनी 7 दिवसाचा वेळ मागितला आहे, 7 दिवसात त्यांच्यावर FIR करून जर त्यांना कोणतीही योग्य ती कारवाई करावं आणि नंतर आठवा दिवस आमचा राहील. महाराष्ट्र विभागाध्यक्ष आणि शाखाध्यक्ष यांना त्यांचे नावं माहिती आहे आणि डॉक्युमेंट्स पण हे प्रकरणच त्यांच्याकडे आलं होतं.
त्याच्यात एक दलाल म्हणून अंकित मंडल नावाचा व्यक्ती आहे जो सिरसपेठमध्ये इथे राहतो. त्यांनी टोटल याच महिलेसोबत नाही तर टोटल 30 ते 40 करोडचा असा भ्रष्टाचार केलेला आहे. आणि बँकेचे जे 2 एम्प्लॉई आहे त्याच्यात एक आहे रोहित म्हणून आणि एक आहे अंकित म्हणून. भ्रष्टाचार एवढा मोठा आहे की तुम्ही मीडिया थ्रू तुमच्या माध्यमातून म्हणजे नागरिकांना दाखवू शकता की याच्यात एका नॉर्मल व्यक्तीची रिटायरमेंटची कॅपॅसिटी म्हणजे रिटायरमेंट कोणत्या वर्षी होते, 58व्या 60व्या वर्षी होते. डेट ऑफ रिटायरमेंट टाकली आहे 31/5/2579 आणि आज सुरू आहे 2025, म्हणजे ती महिला 554 वर्ष जगणार आहे. इतका मोठा भ्रष्टाचार आहे, जवळपास 30 ते 40. त्याच्यानंतर ती महिला जी आहे ती सामान्य नागरिक आहे, तिला दाखवलं आहे नोकरी कुठे करते, राज्य कामगार विमा योजना नागपूर इथे सरकारी नोकरी याच्यावर दाखवलेला आहे. तिच्या अकाउंटला 15/4/2024ला RTGS द्वारे 7.5 लाखाच्या अगेसमध्ये प्रोसेसिंग फीज कापून 7,40,265 रुपये डिपॉझिट केले आणि दलालांनी आणि बँकेच्या अधिकाऱ्यांनी मिळून सिमरन आर मसरामच्या नावाने 4 लाख रुपये तिच्याकडनं घेऊन टाकले त्याच दिवशी.
म्हणजे किती मोठा भ्रष्टाचार आहे.
हे पैसे पैसे कशासाठी घेतले? काय कमिशन म्हणून घेतले काय?
कमिशन म्हणून घेतलेले आहे. हे माहीत कधी झालं? जेव्हा त्या महिलेचे हस्बंड एक्सपायर झाले, हे आयसीआयसीवाले तिच्या घरी रिकव्हरीसाठी गेले, तेव्हा हे पूर्ण प्रोपोगंडा आयसीआयसीआय बँकेचा माहीत झाला. आणि ही एक महिला आलेली आहे, अजून 10 ते 15 असे लोक आहे जे सामान्य नागरिक आहेत, त्यांच्यासोबत पण भ्रष्टाचार झालेला आहे, पण त्यांच्यावर बँकेने एफआयआर लॉन्च केली. हा भ्रष्टाचार बँकेच्या अधिकाऱ्यांनी केला, अधिकाऱ्यावर आतापर्यंत एफआयआर लॉन्च नाही झाली, पण जे सामान्य नागरिक आहे ज्यांची फसवणूक करण्यात आली त्यांच्यावर बँकेने एफआयआर लॉन्च केली. तर आमची तुमच्या मार्फत बँकेला एकच मागणी आहे की 7 दिवसात बँकेने लोन माफ करावं. 8वा दिवस आमच्या एकही आयसीआयसीआय बँक नागपुरातली राहणार नाही, प्रत्येक आयसीआयसीआय बँकेचे काचा फुटेल. आम्ही बँकेला निवेदन आता दिलं आहे, बँकेने म्हटलं आहे की 8 दिवसात लोन माफ करतो आणि संबंधित जेवढे पण याच्यात इन्व्हॉल्व आहे अधिकारी सामील आहेत सगळ्यावर एफआयआर करतो.
ठीक, thank you.
Okay, thank you.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।